दुष्काळी गावांची संख्या वाढते आणि त्यामुळे दुष्काळी गावांचा नवीन मंडळामध्ये समावेश करण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देण्यात आल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी दिली आहे. चंद्रकांत दादा पाटील यांनी आज Nagpur जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेतलाय.
दुष्काळी गावांची संख्या वाढते, सरकारनं स्वीकारलं वास्तव. दुष्काळी गावांची संख्या वाढवण्याचे आदेश. टँकरऐवजी पाईपलाईननं पोहोचवणार पाणी. यंदा राज्यात महाभयंकर दुष्काळ पडलाय. राज्य सरकारने दोनशे अडुसष्ट महसुली मंडळात दुष्काळ जाहीर केला असला तरी पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या असंख्य गावांना दुष्काळाच्या झळा पोहोचू लागले आहेत. या गावांचा अद्याप दुष्काळाच्या यादीत समावेश झालेला नाही. काही मंडळांमध्ये भीषण परिस्थिती असल्याने दुष्काळ जाहीर करण्याची मागणी शेतकरी करतायत. येत्या काळात महाराष्ट्रातील दुष्काळी मंडळं आणि गावांची संख्या आणखी वाढवण्याची शक्यता आहे. हे लक्षात घेऊन सरकारनं नवीन मंडळांना आणि गावांना दुष्काळी म्हणून समाविष्ट करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेत. जिल्हाधिकाऱ्यांनी सुचवलेल्या गावांवर समिती निर्णय घेईल अशी माहिती महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दिली आहे.
दुर्दैवाने ऑगस्ट सप्टेंबरमध्ये मात्र पावसाने ओढ दिल्यामुळे महाराष्ट्रामध्ये एकशे एकावन्न तालुके हे आपल्याला केंद्राच्या निकषाप्रमाणे दुष्काळी घोषित करायला लागले. त्या व्यतिरिक्तही लोकांचं म्हणणं राहिलं, त्यामुळे आपण दोनशे अडुसष्ट मंडलं ही महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीवर बोजा येईल तरी महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीतून देऊ असं म्हणून दोनशे अडुसष्ट मंडळ घोषित केली. आणि अजूनही काही मंडळांना असं वाटतंय की नाही, आमच्याकडे दुष्काळ आहे, आमचा दुष्काळ घोषित करा. यावर प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टरला सूचना दिल्या आहेत की प्रत्यक्ष त्या मंडलामध्ये प्रवास करून तुम्ही रिपोर्ट करा, राज्याची एक समितीचा निर्णय घेईल.
दुष्काळी भागाला भेडसावणाऱ्या पिण्याच्या पाण्याची टंचाई लक्षात घेऊन यावेळी राज्य सरकारनं टँकरऐवजी जलवाहिनी टाकून ग्रामीण भागात पाणी पुरवठा करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. Gajanan Umate, T V nine Marathi, Nagpur.